Latur जिल्ह्यातील औसा तालुक्यात प्रचंड खळबळ. निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड गावातील खुल्या जागेच्या बोगस ठरावाचा घोटाळा उघडकीस. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणाला आज मोठे राजकीय बळ मिळाले आहे. औसा तालुक्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेतले आणि तातडीने चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या आश्वासनामुळे आंदोलकांमध्ये काहीसा उत्साह दिसून आला आहे. प्रश्न असा आहे की या प्रशासन हे प्रकरण गांभीर्याने घेईल का आणि गावकऱ्यांना न्याय कधी मिळणार?
निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड येथील सर्वे गट क्रमांक 215 मधील 7 एकर जमीन सध्या प्रचंड वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या जमिनीत उच्च प्रतीचे डोंगर असून 80 आर खुली जागा प्रत्यक्षात अस्तित्वातच नाही. मात्र ग्रामपंचायतीने जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल करत खुली जागा असल्याचे बोगस ठराव मंजूर केले आहे आणि या बोगस ठरावाच्या आधारावरच सध्या डोंगर भुईसपाट करण्याचे काम सुरू आहे. हा सर्व प्रकाराला गावकऱ्यांनी कडाडून विरोध दर्शविला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 5 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. आंदोलकांमध्ये श्रीकांत सलवाद, शिवानंद मठपती, आनंद दनके यांचा समावेश आहे. त्यांची मागणी स्पष्ट आहे की काम तातडीने थांबवावे, ठरावाची सखोल चौकशी करावी आणि जबाबदार ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर फौजदारी गुन्हे करावेत. या संदर्भातील वृत्त सिटी न्यूजवर सुद्धा वारंवार प्रकाशित करण्यात आलं आणि सिटी न्यूजच्या वृत्तामुळे हा विषय सध्या प्रकाश झोतात आला असून चर्चेचा बनलाय. सिटी न्यूजच्या लातूरचे प्रतिनिधी यांच्या माध्यमातून या विषयाचा वारंवार सिटी न्यूजने पाठपुरावा करून सध्या हा विषय प्रशासकीय स्तरावर निदर्शनास आणून देण्यात आलाय. शनिवारी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी आंदोलकांचे सर्व मुद्दे ऐकून घेतले आणि मी स्वतः त्या जागेवर जाऊन पाहणी करतो व प्रशासनाला कारवाईस भाग पाडतो असे आश्वासन दिले. या भेटीनंतर आंदोलकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला असला तरी प्रत्यक्षात काम बंद होईल का आणि दोषींवर खटले भरले जातील का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
रामलिंग मुदगड प्रकरणाने आता जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. खासदारांनी दिलेल्या आश्वासनानंतर प्रशासन पुढील पावलं काय उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आंदोलकांची लढाई केवळ खुल्या जागेपुरती मर्यादित नसून गावाच्या विकासातील पारदर्शकतेची मागणी आहे. citynews या प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. तोपर्यंत पाहत रहा citynews.